Audio Jungle.
Virat Kohli सध्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर आहे आणि भारताला लागोपाठ दुसऱ्या सामन्यात पराभव पत्करावा लागला. क्रिकेट जगतात रन मशीन अशी ओळख असलेला कोहली ॲडलेडच्या ओव्हल वनडेत खातेही न उघडता बाद झाला, ज्यामुळे तो कारकिर्दीत पहिल्यांदाच सलग दोन सामन्यात शून्यावर बाद झाला. ॲडलेडचे मैदान कोहलीच्या आवडत्या स्टेडियमपैकी एक असून येथे त्याने पासष्टच्या सरासरीने नऊशे पंच्याहत्तर धावा केल्या आहेत आणि पाच आंतरराष्ट्रीय शतके झळकावली आहेत. ऑस्ट्रेलियन प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली असतानाही तो शून्यावर बाद झाला. झेवियर बार्टलेटने त्याला ऑफ स्टंप बाहेरच्या चेंडूंनी सेट करून आत आलेल्या चेंडूवर बाद केले. मैदान सोडताना कोहलीने ऑस्ट्रेलियन चाहत्यांना ज्या पद्धतीने अभिवादन केले त्यावरून अलविदा ॲडलेडचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे ॲडलेडवरील त्याचा हा शेवटचा सामना असावा आणि यानंतर तो निवृत्ती घेऊ शकतो अशा चर्चांनी आता जोर धरला आहे.